माती आणायला इकडं वरच्या अंगाला म्हणत हे गेलं शोधित शोधित. आता तो कुंभार दादा माती खणीत होता. काय करीत होता? माती खणीत होता. माती खणता खणता त्याला द्रव्याचा हांडा सापडला ना. द्रव्याचा हांडा सापडल्यामुळं मग त्यानं काय केलं, हा त्या त्या ठिकाणाला जायचा.
हा तिथे
त्याला वाटलं आता एवढा द्रव्याचा हांडा सापडलाय, मग ते इकडं तिकडं बघायला लागलं, कोणा पाहिलंय का नाही बुवा.
कोणी पाहिलं का नाही, पाहिलं का नाही.
तो इकडं खालवर पाहायला लागला तर हा नेमका तिथं टपकला. तो खड्ड्यात होता ना माती खणी. आता खालता खालता त्याला हांडा सापडलो, तो इकडे तिकडे बघायला लागलं, तर तेवढ्यात हा गेला. तर यानं काय पाहिला, त्याचा टिळा पाहिला.
याला काय पाहिला का?
तर तो म्हणतो पाहिला रे पाहिला, पाहिला रे पाहिला, पाहिला रे पाहिला.
पळाला माग आणि आला मागे निघून.
लगेच तकाट सुटला, कारण याला जेवायचं होतं ना, टिळा पाहिल्याशिवाय जेवायचं नाही.
भूकच एवढी लागली. त्याला अंड्याची काय गरज नाही.
आता त्याला वाटलं यांना द्रव्याचा हांडाच पाहिला. आता तो म्हणतो थांब, याच्यातलं निमक तुला घे, पण तू थांब. हा म्हणतो मला, हा म्हणतो मी पाहिला, तू त्याच्या मागे धाव हांडा घेऊन. सांगायचं तात्पर्य असं, नुसता टिळा पाहिल्याचा एवढं जर त्याला
त्याचा सिद्धांत आहे सर. विनोद म्हणून नाव सिद्धांत आहे.
टिळा पाहिल्याचा त्याला एवढा फायदा झाला.
आहे ना, पुढं. पुढं आहे.